नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आनंद यादव सरांची आत्मचरित्रात्मक कादंबरी झोंबी आता आपण पाहत आहोत. आज आपण पुढील कथा वाचणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात.
शेटजींच्या सालगड्यांच्या भाकरी कुणीतरी एखादी बाई पोचती करून जात असत. एकाका मळ्यात चार चार पाच पाच गडी असत. मामा कारभारी होता. त्या थोरल्या मळ्यात सहा गडी होते. ते जेवायला बसले की पंगत पडल्यागत वाटे. मामा त्यांच्यातच जेवायला बसे. त्यातलाच एक होऊन जेवत होता. गड्यांची पोटं मालकाकडं होती. तरी गड्यांच्या बायका अधनमधनं आठ दहा दिवसातनं काही चवीचं दाल्ल्याच्या आवडीचं घेऊन येत होत्या. त्या दाल्ल्या बायकाचं मग मळ्यातच एका बाजूला लांब झाडाबुडी बसून बोलणं खाणं चाले. गड्याची बायको मग पाटीभर शेणं, थोडं माळवं, थोडी दळणाची काटकं घेऊन दाल्ल्याच्या नजरेला नजर मिटवून गावात जायला निघे. अशा वेळी मामाही गड्यांना तास तासभर सुट्टी देई. आपण मनोमनी उदास होत जाई. त्याला अनसाची आठवण येई. एकटाच धावावर इंजिनाजवळ बसे. त्याला आठवणीनं भडभडून येई. दुसऱ्याच्या घरात वाढणाऱ्या छोट्या बाळूची अनावर ओढ लागे. तसाच उठून मग तो गावात जाई. बाळूला भेटे. तासभर बाजारपेठेत, हॉटेलात नेऊन त्याच्या मनासारखं त्याला खायला घेऊन देई नि परते. एकटाच अनसाबद्दल रस्त्यानं बोलत जाई. अनसामुळं त्याला ते सुखाचे, समाधानाचे दिवस नुकतेच लाभत होते. जन्मभर तो पोरका होऊन भटकला होता. पाटलाची गुरं राखता राखताच नदीवर बसवलेल्या पाटलाच्या इंजिनाची त्यानं माहिती करून घेतली होती. ड्रायव्हरच्या हाताबुडी काम केली होती. त्याच्या तल्लख बुद्धीला त्यातल्या काही गोष्टी कळत होत्या. त्याचं त्यानं वाढवल्या. वय वाढल्यावर गुरं सुटली आणि त्यानं शेटजीच्या मळ्यात ड्रायव्हरकी करायला सुरुवात केली. तिथंच दोन एक वर्षात निघून कुठंतरी परगावी अनेक ठिकाणी हातमागावर, पिठाच्या गिरणीवर, ट्रकवर, प्रायव्हेट सर्व्हिस मोटारींवर क्लीनर म्हणून इंजिनच्या कारखान्यात बिगार कामाच्या नोकऱ्या केल्या होत्या. इंजिन हे त्याचं वेड होतं. त्या वेड्यातनंच ही वणवण झाली होती. शेवटी शेटजीच्या मळ्यात पुन्हा परत येऊन स्थिर झाला होता. अनसामुळं त्यालाही स्थिरता मिळाली होती. स्थिरतेमुळे मेस्त्री पण मिळालं होतं.
त्यातनं एका मळ्याचं कारभारीपण मिळालं होतं. कारभारीपणामुळं जे काही पिकेल ते थोडं थोडं घराकडे आणता येत होतं. अनसा ते व्यवस्थित ठेवून त्याचा पैसा करत होती. चिटूक मिटूक मिळेल ते संसाराला लावत होती. असा संसार फुलत चालला होता तोवर नशिबानं धाड घातली. अनसाच्या आठवणीने तो मग हातपाय गळ्यालगत होऊन बसे. हळूहळू गड्यात बसून भाकरी खाणं त्याला नकोसं वाटू लागलं. ते हाताखालचे गडी नि हा त्यांच्यावरचा कारभारी. जवळजवळ मळ्याचा मालक. मळ्याची सगळी जबाबदारी त्याच्यावर. मालक कधीतरी सांजचं मळ्याकडे येऊन फेरी मारून जाई. माळवं दळवं मामालाच पिकवावं लागे. ते बाजारात नेऊन विकावं लागे. त्याचे फक्त पैसे मालकाला नेऊन पोचते करायचे. भात, ज्वारी, ऊस पिकून आणि मळून तो गाड्या भरून मालकाच्या घरी ने दे. गड्यांच्या पदरात मुठबसा आपणच टाके. गडी कृतज्ञ होत. अशा परिस्थितीत त्याला वाटू लागलं की आपण गड्यात गडी होऊन बसू नये. कारभाराच्या पायरीनं कारभारानं राहावं, नाहीतर गड्यांवर दाब राहत नाही. काही दिवस तो आपली भाकरी बाजूला काढून गडी जेवून गेल्यावर जेवू लागला. तेही त्याला गोड वाटेना. गडी एकमेकात बोलत, आमच्या गत ह्यो बी सालगडीच की, पर नावाचा तरी कारभारी हाय का नाही? नावाचा कारभारी, पर बाकी सगळे आमच्या गतच. ह्याचं पोट मालकाकडं आणि आमचं बी मालकाकडंच. आमच्या जे पोटात जातंय तेच ह्याच्या बी पोटात जातंय. अरे नुसतं पोटातच जात नाही, तर आम्ही जे मालकाचं खाऊन मालकाच्याच रानात हागून खत करून देतोय, तसाच ह्यो बी मालकाला खत करून द्यायलाच आलाय. तर बी सौत जेवायचं सॉंग आणतोय. चोवीस तास रानात पडून राहणाऱ्या मामाच्या कानावर हे पडलं आणि त्याच्या जीवाला इंगळ्या डसू लागल्या. असंच मालकाच्या रानाला खत तयार करत जलम काढायचा काय? रानात माळवं दळवं येऊ
लागली आणि मामाचा जीव चुटपुटू लागला.
लागला. घडोघडी
घडी त्याला अनसाची आठवण होऊ लागली.
आता असती तर तिनं माळवं दळवं घराकडे नेलं असतं. मनासारखी फोडणीची चरचरीत आमटी केली असती. तिच्या हातच्या एकाच भाकरीनं पोट भरल्यागत झालं असतं. भात कापली तेव्हा मामाला वाटलं, ती असती तर पोतभर भात तिनं घरात साठवलं असतं. सालाची बेजमी करून ठेवली असती. गुऱ्हाळ सुरू झाल्यावर मामाचा जीव खालीवर होऊ लागला. त्याला घाणा आणि इंजिन धारणीवर बसवायला शेटजीच्या प्रत्येक मळ्यात जावं लागे. घाणा चालू असताना सगळीकडं सारखी फेरावी मारावी लागे. येता जाता तो गुळाचं एखादं भेळकांड घेऊन येई.
त्याचवेळी गावातल्या लोकांची नि कागलच्या आसपासच्या खेड्यांवरची इंजिनघाणं त्याला जाग्यावर जाऊन दुरुस्त करायची बोलावणी येत. रातपाळी करून तो माळामुरकुटीनं सायकल तुबलक परत मुक्कामावर येई. अशावेळी त्याला गुळाची भेळकांडं भरपूर मिळत. अनसा ती दोन तीन महिने साठवून ठेवी. पावसाळा आला, थोडेसे भाव वाढले की बाजारात थोडा थोडा गूळ नेऊन विकत बसे. चार पैसे साठवी. मसरांच्या दुधाचा ती असाच पैसा करत होती. चार पैसे मिळवण्याचे दिस, पण अनसा नाही म्हणून मामाचा जीव कावराबावरा झाला. असाच बागवत जन्मभर राहिलो तर पोटचं पोरगं भीक मागत हिंडल. अजून पुढं लय दिवस जगायचे. मी असा कुत्र्यागत मालकाचा तुकडा खात मळ्यात नि पोरगं दुसऱ्याच्या घरात. अशा जगण्याला न चव ना चोथा. उन्हाळा आला. कष्टपाणी झाले. टिपणीसरशी पाऊस लागला. पेरण्याही ओलीला आल्या. बेंद्राच्या दिवशी मामा बाळूला नटवून आमच्या घराकडं आला. बऱ्याच दिवसांनी मामा आणि बाळू घराकडं आलेले बघून आईला बरं वाटलं. मधला काळ दोघांच्या अबोल्यात गेला होता. इकडं आईलाही अनसाच्या आठवणी होत होत्या. पाडव्याला, बेंद्राला हमखास अनसा सणाचं गोडधोड घेऊन भावंडांना भेटायला येत होती. पण यावेळी नुसता मामा आणि बाळू आलेला बघून आईलाही भडभडून आलं. तिचे डोळे पाण्याने डबडबले.
बरा आलास, भणीची आठवण झाली म्हणायची तुला, असं म्हणून तिनं आपल्या नातवाला मामाच्या काखतनं काढून घेतलं. बाळू, आजीची आठवण होती का लेका तुला? दोघे अनसाच्या आठवणी काढून घटकाभर रडले. आईनं दोघांनाही आता आलायसा तसं आजच्या दिस राहावा, निसानाचं जेवूनच जावा असं सांगितलं नि भनीभावातनं बोलत बसली. बोलता बोलता मामा आईला म्हणाला, अक्का, यंदाची माझी सगळी सुगी इनारत गेली. एक दोन मन जुंधळं, मनभर भात गोळा झाला असतं. मूठ, मिरची, डाळी मिळाल्या असत्या. सात आठ ढेपा गूळ झाला असता. दोन्ही म्हशीचं दूध तर अजून शेटजीच्या घराकडंच जातंय. त्या दुधाचं घरखर्च चालला असता. सगळं वाऱ्यावर गेलं. एवढी सुगी सराईत झाली तरी घर नुसतं धरमशाळागत मोकळं पडलंय. माझी अनसा असती तर भरलं असतं बाबा ते. मग तुला एकीकडं, पोराला एकीकडं भया भया करत फिरावं लागलं नसतं. नशिबाचं भोग आहेत अक्का, मग नका फेडायला.
मला रांडला नवरा चांगला असता तर मी कशाला तुम्हासनी असं वावटुळ्यागत सोडलं असतं. त्याचं आता बोलून काय फायदा नाही. गुजराच्या अन्नाला न चव न चोथा. ढोराचं अन्न आणि गड्याचं अन्न सारखंच असतंय तिथं. त्यातलंच मला खावं लागतंय. असलं त्या भाजी भाकरीचा बुकना करून पोटात ढकलावं लागतंय. पोरगं तिकडं लोकाच्या घरात वनवाशागत राहतंय. एवढं मिळून रातधड कष्ट करून त्याचा काय उपयोग? मग काय करावं म्हणतोस सांग. पोराला असं घेऊन कुठवर जलम काढू मी? पोटापाण्याची काहीतरी नीट व्यवस्था केली पाहिजे ना ग. मग मी कुठं नग म्हणतेय तुला? दोघांनाही दुसऱ्या लग्नाचा विषय काढणं जड जात होतं. दोघंही कुचंबत होती. तसं नव्ह, मन घट्ट करून काय थोड्या गोष्टी ठरवल्या पाहिजेत. ठरव की. काय म्हणणं आहे तुझं? अनसा मरून सात आठ महिने झालं. तवर आमचं हाल कुत्रं सुधीक खायना झालंय. माझ्या परास पोराचा हाल मला बघवना झाल्यात. अशा वक्ताला अनसावर माझा किती बी जीव असला तर तिच्या जीवाचं आता सोनं झालंय. म्हणून मला आज ना उद्या दुसरं लगीन हे केलंच पाहिजे. कर की, मी काय नग म्हणतोय तुला? दादाचा संसार तिकडं सुरळीत चाललाय. माझी मी कशी का कसाना परपंच करायला लागलोय. अशा वक्ताला मी का तुला एकट्याला अंगाला राख फासून बुवा हो म्हणणार हाय? तुझा इलईच तर वाढ आहे ना ग. तुझं सुख ते माझं सुख. तुम्हा बापलेकासनी असं परदेशी झालेलं बघताना माझ्या जीवाला का बरं वाटतंय? असं वाटतंय का तुला? आईच्या मनाला थोडासा पीळ पडल्यागत झाला. तसं कुठं म्हणतोय मी? अनसाला जाऊन तर आता सात आठ महिने झालं. वर्षातलं चार पाच महिने नुसतं उरल्यात. म्हणजे लगीन केलं तर ह्या चार पाच महिन्यात केलं पाहिजे, नाहीतर तीन वर्ष करता येणार नाही म्हणून म्हणतो. कर की, तुळशीचे लग्न झालं की लगेच करून टाक. तीन वरस थांबणार कोण? तवर एकटा राहशील नि घराची धुळधाण उडल. जाग्यावर कसपाट म्हणल तर शिल्लक राहणार नाही. तवा संक्रांतीच्या आतच आटपून टाकलेलं बरं. तेच मी बी म्हणतोय. त्यासाठीच मन घट्ट केलं पाहिजे. आता पावसाळा हाय, कामाचा रेटा कमी झालाय. तवा कुठं कुठं जागा असतील ते बघून येतो. कुठला बरा दिसल तो ठरवून टाकायचा आणि मोकळं व्हायचं.
सणाचं जेवून मामा उठला. आईच्या सांगण्यावरनं त्यानं बाळूला आईकडं चार पाच दिवसांसाठी ठेवलं. बाळूही आजीजवळ राहायला तयार झाला म्हणून दोघांनाही बरं वाटलं. बेंदूर असल्यामुळं संध्याकाळी मी घराकडं तासभर दिसायला आलो. पावसाळ्याचा दिस, मळ्यात कामं काही नव्हती. आज बैलांना सुट्टी. गावातली हौशी माणसं बैल नटून गावातनं फिरवणार होती. म्हणून मी आणि शिवा घराकडे जरा लवकरच आलो. घरात येऊन बघितलं तर बाळू आलेला दिसला. मला आणि शिवाला बरं वाटलं. त्याला घेऊन आम्ही गावात नटवलेली बैल बघायला बाहेर पडलो. आई गंभीर झालेली दिसत होती, पण आमचं कुणाचं तिच्याकडे ध्यान नव्हतं. शिवायला घेतलेलं वाकळ सोप्यात अंथरून ती टाके घालत होती. अनसा नेसत होती ते सबंध हिरवं पातळ आईनं मधनं तुकडे करून वाकळाच्या एका बाजूला अखंड लावलं होतं. क्षणभर मला अनसाच्या घनदाट आठवणी झाल्या, पण त्या तशाच दडपून बाळूला घेऊन बाहेर पडलो. खरं म्हणजे घरात कुणी वडीलधारं माणूस मेलं तर त्याची सगळी कापडं हेळव्याच्या सुगीच्या दिसात दान केली जातात. मेलेल्या माणसाच्या कापडाचं हेळव्याचा संसार सालभर तरी झाकावा ही मृताला आशीर्वादच मिळतो अशी रीत असते. पण दिवस जिकरीचे होते. जनरीत मोडून आईनं अनसाची कापडं हेळव्याला दान केली नाहीत. तिला अगोदरच वाटलं पोरींना ती नेसायला द्यावीत. पावसाळ्यात पेरणी करून पोरी उभ्या पावसात चिंब भिजून आल्यावर तिनं ती एकदा हिराला आणि धोंडूला नेसायलाही दिली होती. थोरली लेक मेली नि तिची कापडे नेसून धाकटी सजली. जणू ती कवा मरल नि आपल्याला तिची लुगडी कवा मिळतील ह्याची वाटच धाकट्या बहिणी बघत होत्या असं तिला वाटलं. तिनं लगेच दुसऱ्या दिवशी अनसाची कापडं स्वच्छ धुवून घड्या घालून पुन्हा गाठोळ्यात बांधून ठेवली. मध्ये जुन्या कापडाचा बाजार करणाऱ्या डवरणीला ती विकावीत असंही तिला वाटलं. पण मेलेल्या लेकीची जुनी कापडं इकून आलेला पैसा आईनं आपल्या संसाराला लावला अशी कसाबकरणी होईल असंही तिला वाटलं. तोही बेत तिनं रद्द केला होता. आता पांघरुणाच्या निमित्तानं अनसाला ती आपल्या संसारात ठेवून घेत होती. त्या हिरव्या पातळाला आम्हा सगळ्यांच्या जुन्या कापडांच्या चौकोनी ठिगळ्यांबरोबर टाका घालताना तिला हे सगळं आठवत असावं असा तिचा चेहरा झालेला. ती अबोल होऊन वाकळ तुरपत होती.
दोन तास कर बघितली. चौघुले, पाटील, सळवेकरी यांची बैलं दैत्यांच्या पिल्ल्यागत ठेवलेली. नागाच्या अंगावर असावं तसं एकेकाच्या अंगावर तेज. बघत राहावीत अशी नटवलेली. गावाचं वैभव बाहेर पडल्यागत वाटत होतं. आमची बी बैलच होती. कायम वाळून कोंद झालेली. त्यांच्या पोटापाण्याला कधी भरपूर मिळायचं नाही. आम्हा भनी भावंडांसारखं त्यांच्या बी नशिबी भरपूर कष्ट नि उपासमार आलेली असायची. आमच्या मळ्यात करीची बैलं कवा तयार व्हायची? रुखरुखत्या मनानं मी घराकडे परतलो. गल्लीत आल्यावर बाळूला शिवाकडे दिलं नि मी गल्लीच्या पोरात बसलो. ते घरात यायला रात्रीचे दहा वाजले. सण असल्यामुळं दुपारीच दादाचं रात्रीचं जेवण मळ्यात आणलं होतं. त्यामुळं मळ्याकडं जायचं काम उरलं नव्हतं. घरात आलो तेव्हा सगळी पोरं निजली होती. आईच्या अंथरुणावर बाळू आणि आप्पा शेजारी शेजारी झोपले होते. आईनं मला रक्षावरची उणउणीत आमटी वाढली. दोन पोळ्या, थोडा भात ताटलीत एका बाजूला घातला. आपणही माझ्याबरोबर जेवायला बसली. म्हणजे ती अजून जेवली नव्हती. दाराच्या चिंतोरीतनं नेहमीच्या माझ्या सवयीप्रमाणे आत बघितलं तेव्हा ती अंथरुणावरच पायावर पाय घालून एकटीच बसलेली मिणमिणत्या दिव्याच्या उजेडात दिसली होती. माझी वाट बघत असावी. जेवता जेवता तिनं सकाळी काय घडलं ते मला सांगितलं नि शेवटी म्हणाली, माझ्या लेकीचा ल्योक आता पोरका होणार बघ. कसं असं म्हणालीस? मामाला एखाद्या वक्ती चांगली बी बायको मिळेल, कुणी सांगावं? मिळाली तरी पोटचं ते पोटचंच नि सवतीचं ते सवतीचंच असतंय. आणशीला सवत आली तरी आणशी काय आता पुन्हा संसार करायला येणार नाही. व्हय बा, मामाच्या नव्या बायकोला तिची सवत छळतीया म्हणून ती बी बाळूला छळल असं म्हणायला. तसं नसतं ते लेका. उद्या तुझ्या मामाच्या नव्या बायकोला पोरं बाळं झाली की त्या दोघांच्या संसारात बाळू उपराच होणार. त्याचं नीट इल्ल होणार नाही. मिळेल ते त्याला खावं लागल. शिवाय तिला वाटणार ह्यो आपल्या संसारात आगंतुक वाटकरणी आहे, आपल्या पोटच्या पोरांच्या जिनगाठीत वाटणी मागायला, असंच तिला वाटणार. नि ह्यांचं ती हाल हाल करणार बघ. जगलं वाचलं तर देवाची खैर म्हणायची. मामा त्याचं हाल करू द्यायचा नाही. त्याचा लय जीव हाय बाळूवर. अनसावर बी त्याची माया होती. येणाऱ्या आईनं बाळूचं काय कमी जास्त केलं तर मामा जीव घेईल तिचा.
ते आता तसं वाटतंय, उद्या ते आल्यावर दोघं बी एक होणार नाहीत कशावरनं? झाली तरी चांगलंच हाय, काय वंगाळ नाही. त्याचा संसार तरी चांगला होईल. आणि मामाला उद्या होणारी पोरं जशी त्याच्या पोटची असणार तसाच बाळू बी त्याच्याच पोटचा हाय. उलट तो थोरला पोरगा होणार. हाताबोडी आला तर मामाला किती मदत होईल की. आता पोतर तूच मामाचा संसार उभा करून दिलास. इथनं पुढं त्याला आता तू असाच नारळीच्या वान झाडागत एकांतात ठेवणार? त्याचंही तुला बघितलंच पाहिजे. माझ्या भावाचं हित तर मलाच बघायला पाहिजे लेका. त्याचं हित न बघून मला कसं भागल? इकडं बघावं तर माझ्या भावाचं घर आणि तिकडं बघावं तर ते माझ्या लेकीचं घर. तालेवाराच्या घरागत माझ्या लेकीनं राखलं. म्हशी घेतल्या, सोनं केली, सोफा वाढवून घेतला, परड्यात गोठा बांधला, भांडीकुंडी केली, पैसा अडका केला. आता ह्या संसारात कोण येणारी बया आयती येणार. माझ्या लेकीनं मांडलेल्या संसाराची आयती मालकीण होणार आणि माझ्या लेकीचा ल्योक त्या संसारात परदेशी होणार. उद्या माझ्या भावाला बी त्या बयेनं गुंडाळून ठेवलं तर कालचं बरं खरं उद्याचं नग असं माझ्या भावाला होऊन बसणार. जीवाला नुसतं कोडं कोडं पडून राहिलंय बघ. आता चार पाच दिवसांनी बाळूला न्यायला मामा आल्यावर त्याला हे सगळं सांग. ह्यातनं कशी वाट काढायची ते ठरव. म्हणावं त्याचं दुसरं लगीन तर झालं पाहिजे. त्याचा होणाऱ्या बायकोला मातूर ह्याची सगळी जाणीव दिली पाहिजे. कधीही नव्हे ती आई माझ्याशी इतक्या अवघड गोष्टी बोलत होती. बहीण भावांचे संबंधही पहिल्यांदाच इतक्या मोकळेपणानं सांगत होती. तिला कुणाजवळ तरी हे सगळं सांगून टाकावं असं वाटत होतं. मी तिला ऐनवेळी निमित्त सापडलो. आई खरंच आपला सल्ला घेण्यासाठी सांगते आहे याची जाणीव होऊन मीही खराखुरा पुरुषासारखा बोलू लागलो. मनोमन मला मामाचं लग्न व्हावं असं वाटत होतं. अनसा मेल्यापासनं मीही पोरका झालो होतो. गावात मला कुणीतरी आसरा देणारं वडीलधारं माणूस हवं होतं. मामीच्या रूपात मी ते शोधत होतो. चार पाच दिवस गेले. दादाची रातची भाकरी देऊन मी परत घरात आलो. मामा बाळूला घेऊन आईबरोबर बोलत बसला होता.
कवा आलास? मी सहज विचारलं. आत्ताच आलो. मी तिथंच बसलो. मामा आईला सांगत होता की शेटजीच्या कानावर त्यानं आपल्या दुसऱ्या लग्नाची गोष्ट घातली. शेटजीनं त्याला जागे निघतील तशा पोरी बघायला गावी जाण्याची परवानगी मोकळीक दिली. शेटजीलाही वाटत होतं की मामानं लवकरात लवकर दुसरं लग्न करून घ्यावं, म्हणजे दोघा बापलेकांच्या पोटाला करून घालणारं कुणीतरी हक्काचं माणूस घरात येईल. आई सगळं मनातल्या मनात काहीतरी निर्णय झाल्यासारखी गप्प बसून हूं हूं करत ऐकत होती. मामाचं सगळं बोलून झाल्यावर ती म्हणाली, तू बघ पोरी, मला काय आता पोरी बघायला येवणार नाही, म्हणून तुझ्या तूच बघ. दुसरं लगीन हाय, गोरगरिबाची अडले नडल्याची पोरगी असावी, म्हणजे दुसरेपणावर नीट राहील. पसंत पडली तर तिला समद काय हाय नाही ते सांग. पोराला पोटचा गोळा समजून सांभाळलं पाहिजे असं म्हण. घरावर खरी मालकीन त्या पोराचीच हाय असं म्हणून सांग. सगळा संसार पोराच्या आईनं उभा केलाय म्हणून पण सांग. हे समद तिला परवडणार असेल तर पुढच्या गोष्टी कर, नाहीतर दुसरी बघ. पहिलारू नसावी. कुणाची उसनी इस्कारी रांडमुंड झालेली नग. उगच गुडघ्याला बाशिंग बांधून हिंडू नग. कुठल्या बी गोरगरिबाच्या पोरी येतील तवा अगोदर समद स्पष्ट सांग. माग एक पुढं एक असा लांडा कारभार आम्हासनी नग. मागणं त्याचा तरास होईल. नाही, सगळं सांगतो की अगोदर. दडून काय ठेवायचं त्यात? बाळूसाठी तर हे सगळं करायचं. आई मोकळेपणाने बोलत आहे. लग्नाला खुल्या मनानं परवानगी देत आहे याचा मामाला मनोमन आनंद होत होता. त्याला अक्काचा आधार हवा होता. तिच्याशिवाय गावात त्याला आता दुसरं कोणी बी नव्हतं. मोठ्या आनंदानं मुली पाहायला तो बाहेर पडला. बाळू महिन्या पंधरवड्यातनं दोन चार दिवस आमच्याकडेही राहू लागला. मामाचं येणं जाणं सुरू झालं. पुढं गावात तुळशीचे लग्न झाल्यावर मामानं लवकरच दुसरं लग्न करून घेतलं. आमच्याच दारात ते झालं. मामाची त्याच्या पाठीमागं एक सद्भावना होती. पहिलं लग्न आईनं आमच्या दारात केलं होतं. आता दुसरं लग्नही आपल्या थोरल्या बहिणीनं करून दिलं असं गावाला दिसावं असं त्याला वाटत होतं. आईला दादाला मोठेपणा मिळत होता म्हणून त्यांनाही बरं वाटलं. मामानं नव्या उत्साहानं नवा संसार मांडला.
मामाचं लग्न झालं नि लग्नात अवघडून फिरणारी माझी आई लवकरच बाळंत झाली. तिला मुलगी झाली. आईला वाटलं आपल्या पोटाला पुन्हा अनसा आली. मामाचा संसार बघायला ती नव्या रूपात आली असं तिला वाटलं. शेटजींच्या गिरणीतनं अनसाला आमच्या घराकडे आणल्यावर ती थोड्याच दिवसात आईला म्हणाली होती, आई मी आता काय जगणार नाही. माझ्या मेहनत्यांचं तू दुसरं लगीन करून दे. माझ्या बाळूला सांभाळणारी गरीब बायको तू त्याला करून दे. आईला हे सगळं पोरीच्या बारशा दिवशी आठवलं. आईनं रडायला घातलं. रडता रडताच तिनं माझ्या लेकीचं नाव अनसा ठेवा, अनसाच हाय ती, असं सांगितलं. आईचं हे दहावं बाळंतपण आणि अकरावं मूल होतं. एक भाकरी आता आई दादासकट दहा जणात वाटावी लागणार होती. तर मित्रांनो, आजच्या कथेचे अभिप्राय आणि त्याचबरोबर आपल्या व्हिडिओमधील काही सूचना, काही सुझाव तुम्हाला जर का द्यायचे असतील तर ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. त्याचप्रमाणे आपल्या व्हिडिओला लाईक करा. आज मी तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.